नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता हा उद्या जमा होणार आहे आणि दोन हजार रुपये हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या डी बी टीच्याद्वारे ट्रान्सफर होणार आहे. तरी मित्रांनो, यादीत तुम्हाला नाव चेक करायचे असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नमो योजनेच्या विषयी जे जे नवीन अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आपण बघूया कोणत्या शेतकऱ्यांना हे नमोचा सातवा हप्ता हा उद्या त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे ते. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो महासन्मान निधी लवकरच खात्यात जमा होणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने खास भेट मिळणार आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात होईल. या योजनेचा लाभ त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. पी एम किसान नंतर आता नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार. काही दिवसापूर्वीच तुम्हाला पंतप्रधान किसान योजनेचे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात मिळाले आहेत. ही एक आनंदाची बातमी असतानाच दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हे पैसे लवकरच चौ चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी नुकतीच राज्य सरकारची एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक शेतकरी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री यांच्या कानावर गेली तेव्हा कृषी अधिकाऱ्यांना तातडीचे पैसे जमा करण्याचे आदेश दिले. म्हणून आता उद्यापासून चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. चार रुपये हजार ऐवजी दोन हजार रुपये हप्ता. तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये एकाच वेळी मिळत होते. पण आता ऑगस्ट रोज ऑगस्ट महिन्यात तुम्हाला फक्त पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले. त्यामुळे शेतकरी उर्वरित दोन हजार रुपयाची आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यांमध्ये उद्या जमा केले जाणार आहेत. सर्वात आधी या चौदा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारचे पैसे आले नव्हते. त्यामुळे शेतकरी थोडे चिंतित होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांनाच हा हप्ता मिळेल. दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा वीसवा हप्ता जमा झाला आहे, त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. हे पैसे फक्त या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असतील. सुरुवातीला चार हजार रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमांमुळे हे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यांमध्ये दिले जात आहे. जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचे नियम थोडे वेगळे असतील. तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे तुम्हाला पैसे वेगवेगळ्या वेळी मिळतील. तुम्हाला आधी पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळतील आहेत आणि आता उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे सर्वात आधी फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये दिले जाणार आहेत. प्रत्येक कुटुंबात फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, अशी सूचना. या लाभाचा फायदा एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल. त्यामुळे उद्या मिळणारा नमोचा हप्ता तुमच्या घरातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल, हे लक्षात ठेवा. हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये मिळणार नाहीत. सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की सर्वात आधी हे पैसे या चौदा जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहेत. मागच्या वेळी ज्याप्रमाणे पीएम किसानचे पैसे सर्वात आधी याच जिल्ह्यांमध्ये आले होते, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा याच जिल्ह्यांमध्ये दिले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची नावे या यादीत आहेत त्यांनाच सर्वात आधी दोन हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्री यांनी चौदा जिल्ह्यांमधील आणि आठ बँकांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे तुम्ही तुमची बँक खाते लगेच तपासा. सरकारने दोन वेगवेगळ्या यादी जाहीर केल्या आहेत. चौदा जिल्ह्यांची यादी आणि आठ बँकांची यादी. फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये राहणारे आणि या आठ बँकांमध्ये खाते असलेले शेतकरीच या लाभासाठी पात्र असतील. चला सर्वात आधी आपण या आठ बँकांची यादी पाहूया. State Bank of India S B I, Bank of Maharashtra, Bank of India, H D F C Bank, Jilla Madhyavarti Bank, Kotak Mahindra Bank, Indian Bank आणि बँक ऑफ बडोदा ह्या आठ बँक आहेत. या आठ बँकांमध्ये पैसे उद्या जमा होणार आहेत. या आठ बँकांमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. State Bank of India S B I ही सर्वात मोठी सरकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेत पैसे जमा होतील. तुमचे खाते एस बी आयमध्ये असेल तर तुम्ही चौदा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला लवकरच दोन हजार रुपये मिळतील. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे खाते आहेत.
जर तुमचे महाराष्ट्र बँकेत खाते असेल आणि ते आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हालाही हा हप्ता मिळेल. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी येतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडले आहे त्यांनाच हा हप्ता मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत नमो योजनेचे दोन हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा करण्यावर चर्चा झाली. या चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना सर्वात आधी लाभ मिळेल. हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे नक्की तपासा. तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील. मागील वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता देताना काही घोटाळे झाल्याचे सरकारला लक्षात आले आहे. त्यामुळे आता हा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. सरकारने सांगितले आहे की ही योजना फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. घोटाळे म्हणजे काय? सरकारने सांगितले आहे की एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. पण काही कुटुंबांमध्ये दोन किंवा त्याहून अधिक लोक लाभ घेत होते. अशा सर्वांचे अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. उत्पन्नाचा दाखला चुकीच्या पद्धतीने काढणे. जर तुमचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. काही शेतकऱ्यांची चुकीच्या पद्धतीने कमी उत्पन्नाचा दाखला काढत होते. पण आता ऑनलाईन तपासणीत हे उघड झाले आहे. जास्त जमीन असणारे शेतकरी. जर तुमच्याकडे दहा, वीस, तीस एकर जमीन किंवा त्याहून जास्त जमीन असेल तर तुम्हाला श्रीमंत शेतकरी मानले जाईल आणि तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल. कोणत्याही कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल? ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आणि फार्मर I D card काढले आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे. ज्यांच्या सातबारा उतार्यावर कमी जमीन आहे. जर तुमच्याकडे या अटी पूर्तता होत असेल तर तुमचा जिल्हा वर दिलेल्या चौदा जिल्ह्यात यादीत नाव असेल तर तुम्हाला सरकारकडून हे पैसे सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो, ही होती अति महत्त्वपूर्ण माहिती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.